आता आजच्याच या निवेदनामध्ये अजून एक विधान देवेंद्र फडणवीस यांनी असं केलं की तीन भाषेच्या विरोधात तामिळनाडू सरकार कोर्टामध्ये गेलं पण कोर्टानं सुद्धा ते मान्य केलेलं नाहीये आता याच्याबद्दल खरं तर मी बघत होतो काही गोष्टी सुप्रीम कोर्टातल्या कोर्टाचा असा कुठेही निर्णय नाहीये की त्यांनी तमिळनाडू सरकारला या मुद्द्यावरती पूर्णपणे म्हणजे द्विभाषा सूत्राच्या मुद्द्यावरती जे त्यांनी लागू केलेला आहे त्याच्याबद्दल फटकारलंय किंवा त्रिभाषा सूत्रच लागू करा असं म्हटलेलं आहे उलट धक्कादायक बाब ही आहे की भाजपचीच पार्श्वभूमी असलेला एक वकील सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला होता आणि अगदी एप्रिल मे मधली घटना आहे आत्ताची त्यावेळी त्यांनी असा दावा केलेला होता की या तीन राज्यांना तमिळनाडू केरळ आणि पश्चिम बंगाल या तीन राज्यांना कोर्टानं डायरेक्शन्स द्यावेत की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत थ्री लँग्वेज फॉर्म्युला हा त्यांनी स्वीकारला पाहिजे पण त्यावेळी सुप्रीम कोर्टानं त्यांची ही बाब जी आहे ती मान्य केली नाही म्हणजे याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की या तीन राज्यांना तुम्ही कंपल्सरी थ्री लँग्वेज फॉर्म्युला एक्सेप्ट करायला सांगा पण ती गोष्ट सुप्रीम कोर्टानं मान्य केलेली नाहीये एकीकडे हा असा निकाल असताना तामिळनाडू सरकार कोर्टात गेलं होतं आणि त्यांचं सर सुप्रीम कोर्टानं ऐकलेलं नाहीये असं जे देवेंद्र फडणवीस सांगतायत ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेनं नीट लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून हा व्हिडिओ जो आहे हे, हे अधिकाधिक लोकांच्या पर्यंत पोहोचवा आणि ही जी माहिती मी तुम्हाला सांगतोय ती ऑथेंटिक माहिती आहे तामिळनाडू सरकारनं एक याचिका दाखल केलेली होती ती याचिका ही होती की आम्ही थ्री लँग्वेज फॉर्म्युला लागू केलेला नाहीये म्हणून आमचा जो फंड आहे शैक्षणिक धोरणासंदर्भातला तो केंद्र सरकार रोखून धरत आहे आणि तो आम्हाला त्यांनी तातडीनं द्यावा या संदर्भातली याचिका कोर्टामध्ये तामिळनाडू सरकारनं दाखल केलेली होती म्हणजे थ्री लँग्वेज फॉर्म्युलाबद्दल त्यांना कुठेही कोर्टानं असं काही आदेश जे आहेत ते दिलेले नाही आहेत आणि मुळात देऊ शकत नाही कारण मी जसं तुम्हाला म्हटलं की प्रायमरी एज्युकेशन हा पूर्णपणे कॉन्करंट सब्जेक्ट आहे समवर्ती सूचीमध्ये आहे ज्याच्यावरती राज्य सरकार सुद्धा त्यांना हवे असलेले कायदे जे आहेत ते करू शकतं आता तुम्हाला माहितीये आपल्याकडं तंत्रज्ञान इतकं सोपं आणि इतकं पारदर्शी झालेलं असताना सुद्धा आपल्या राज्याचे नेते इतकी ढळढळीत विधानं कशी काय करू शकतात हा खरोखर मला प्रश्न पडला कारण ज्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी हे विधान केलं त्याच्यानंतर मी सहज जे ग्रोक नावाचं ऍप आहे त्या ग्रोकवरती हा प्रश्न विचारला की इज थर्ड लँग्वेज कंपल्सरी इन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी त्याच्यावरती ग्रोकनं दिलेलं दिलेले जे उत्तर आहे ते सुद्धा पुरेसं आहे ग्रोक असं म्हणतं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी रिकमेंड थ्री लँग्वेज फॉर्म्युला विच एनकरेजेस स्टुडंट टू लर्न थ्री लँग्वेजेस इन स्कूल विथ ॲटलीस्ट टू बिंग नेटिव्ह इंडियन लँग्वेजेस हवेवर इट इज नॉट स्ट्रिक्टली कंपल्सरी इन द सेन्स ऑफ बीइंग युनिफॉर्मली मॅन्डेटेड अक्रॉस ऑल स्टेट्स और स्कूल्स म्हणजे ग्रोक सुद्धा हे उत्तर देत आहे आणि त्याच्यामध्ये हायलाइट करून सांगतं की हे कंपल्सरी नाहीये म्हणजे तिसरी लँग्वेज नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने सुद्धा बंधनकारक केलेली नाहीये हे ग्रोकला सुद्धा कळत आहे ग्रोक हे अमेरिकन ट्विटर जे आधी या कंपनीचं नाव होतं आता एक्स आहे या कंपनीचं ऍप आहे त्या अमेरिकन लोकांना सुद्धा आपल्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी बद्दल इतकी माहिती आहे त्या एआय तंत्रज्ञानाला सुद्धा कळतंय की हे विधान जे आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि तरी आपल्याकडे या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा हवाला देऊन सांगितलं जातंय की त्याच्यामध्ये सांगितलं आहे म्हणून आम्ही हे सूत्र लागू करतोय